नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करतो Rashifal world चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला एक अशा राशीबद्दल सांगणार आहे. या राशीसाठी येणारे 2 वर्ष खूप प्रगतीचे आणि उलाढालीचे असणार आहे. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल की हा चांगला काळ नक्की कोणत्या राशीसाठी आहे? कोण होणार पुढील 2 वर्षात सर्वाधिक भाग्यवान? चला तर जाणून घेऊया काय होणार आहे, कसा फायदा होणार आहे आणि ती भाग्यवान रास कोणती आहे. या काळात शनिदेव या राशीच्या लोकांवर मेहरबान होणार आहे. पैसाच पैसा देणार आहे. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीचा काळ वेगळा ठरतो. कधी दुर्दैवाची छाया येते तर कधी आकाश भरून सोन्यासारखा पाऊस पडतो. काही राशींसाठी पुढची 2 वर्ष इतकी अनुकूल जाणार आहेत की त्यांचा जीवन प्रवासच बदलून जाणार आहे. धन, मान, प्रतिष्ठा आणि सुखसोयींचा वर्षाव होणार हे नक्की. कोणत्या राशीच्या जीवनात सुख समृद्धीचा वर्षाव होणार आहे ते जाणून घेऊया. ज्योतिषी सांगतात की या काळात काहींच्या आयुष्यातील जुने अडथळे दूर होऊ शकतात. घर, गाडी खरेदी करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. बराच काळ अडकलेला पैसा हातात येऊन आणि गुंतवणुकीतून प्रचंड नफा होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर नोकरीत पदोन्नती, पगारवाढ मिळेलच, पण व्यावसायिकांना नवे कॉन्ट्रॅक्ट आणि ग्राहक मिळून आर्थिक स्थिती आणखी चांगली होण्याची शक्यता आहे. या काळात चांदीच्या पायाचा शनी या शुभ योगामुळे नशीब दुप्पट वेगाने साथ देऊ शकते. चांदीचा पाया म्हणजे शनिदेव जेव्हा जन्मराशीतून दुसऱ्या, पाचव्या किंवा नवव्या भावात भ्रमण करतात तेव्हा निर्माण होणारा अत्यंत शुभ काळ. या स्थितीत अचानक धनलाभ होतो, प्रतिष्ठा वाढते आणि सामाजिक जीवनातही मानसन्मान मिळतो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी लागेल, या काळात खर्चसुद्धा वाढणार आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवले नाही तर मिळकती इतकीच रक्कम निघून जाईल. त्यामुळे संयम आणि शहाणपणाने वागणे गरजेचे आहे. तरीसुद्धा एकंदरीत हा काळ सुखसमृद्धीने उजळून निघणार यात शंका नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेल्यांना अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प मिळतील तर नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल की हा चांगला काळ नक्की कोणत्या राशीसाठी आहे? कोण होणार पुढील 2 वर्षात सर्वाधिक भाग्यवान? उत्तर अगदी स्पष्ट आहे, ही रास आहे कुंभ. हा अद्भुत काळ कुंभ राशीसाठी आहे.
डिस्क्लेमर, अस्वीकरण. या व्हिडिओ लेखामध्ये दिलेली सर्व माहिती, भविष्यवाणी आणि विश्लेषण ही ज्योतिषशास्त्राच्या आधारे सामान्य माहिती म्हणून दिली आहे. याचा उद्देश फक्त श्रद्धा, विश्वास आणि माहितीपर आहे. याला निश्चित किंवा अंतिम सत्य मानू नये. कुठल्याही प्रकारचा आर्थिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक निर्णय घेण्यापूर्वी आपल्या सुज्ञ विचारांचा वापर करावा.